छत्रपती संभाजी महाराजांबद्दल ही गोष्ट तुम्हाला माहीत आहे का? दाक्षिणात्य पदार्थ सांबार आणि शंभूराजे यांचा नक्की काय संबंध आहे? सांबार पदार्थ मूळचा कुठला, जाणून घेऊयात याविषयी माहिती. जगभरातील खवय्यांना सांबार हा पदार्थ नेहमीच भुरळ पाडतो. त्याची ओळख जरी दाक्षिणात्य असली तरी या पदार्थाचा जन्म मात्र आपल्या महाराष्ट्रात झाला आणि पदार्थाचे मूळ हे छत्रपती संभाजी महाराजांशी जोडले गेलेले आहे. खरं तर सांबार पहिल्यांदा कुणी बनवलं या संदर्भात अनेक कथा आहेत, परंतु सांबार हा पदार्थ पहिल्यांदा मराठा राजवटीत बनवला गेला अशी माहिती भारतातील प्रसिद्ध शेफ्स देतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिणेत आपले मराठा साम्राज्य प्रस्थापित केले. दक्षिणेत राज्य करत असलेल्या मराठ्यांनी हा खाद्यपदार्थ पहिल्यांदा बनवला होता आणि या पदार्थाला तत्कालीन राजा म्हणजे छत्रपती संभाजीराजे यांच्या नावावरून सांबार हे नाव देण्यात आले होते. याचे लेखी पुरावे उपलब्ध आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे बंधू व्यंकोजीराजे यांच्याशी देखील या गोष्टीचा संबंध असल्याचा उल्लेख आहे. याबाबत इतिहासात अनेक संदर्भ आढळतात. महाराजांचे बंधू व्यंकोजीराजे यांनी तंजावूरपर्यंत मराठा स्वराज्याला विस्तारित नेले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे यांच्या कारकिर्दीत पहिल्यांदा सांबार बनवण्यात आल्याचे संदर्भ तामिळ साहित्यात सापडतात. खरं तर शहाजीराजेंचे चुलत भाऊ पहिले संभाजीराजे होते. या संभाजीराजेंना शहाजीराजेंनी मेजवानीसाठी बोलवले. त्यावेळी स्वयंपाकघरात त्यावेळच्या मराठ्यांच्या जेवणात असणारा खास पदार्थ तूर डाळीची आमटी बनवली गेली, परंतु आमटीत टाकला जाणारा आमसूल त्यावेळी संपला होता. त्यावेळी आचार्याने आमसुलाऐवजी चिंचेचा वापर केला. त्यावेळी बनवली गेलेली आमटी संभाजीराजेंच्या मेजवानीसाठी खास बनवल्यामुळे खूपच चविष्ट झाली होती. तेव्हा त्या आमटीला संभाजी आमटी असे नाव देण्यात आले. पुढे शब्दाचा अपभ्रंश होत होत त्या आमटीचे नाव संभाजी सारम, सांबारम आणि आता सांबारम असे झाले. परंतु या सांबारामध्ये मोठी भिन्नता आढळते. परंतु कितीही दाक्षिणात्य हा सांबार पदार्थ असला तरी त्याचे मूळ हे मराठ्यांशी जोडलेले आहे.